मनपा समाज कल्याण विभागाच्या हलगर्जीपणाचा दिव्यांगांना फटका. नाशिक महानगरपालिका समाज कल्याण विभागाच्या गलथान कारभारामुळे शहरातील दिव्यांगांना योजनांचा लाभ मिळत नाहीये. प्रहार दिव्यांग संघटनेच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार व पदाधिकाऱ्यांनी विभागातील कर्मचाऱ्यांना जाब विचारलाय. दिव्यांगांसाठी विविध योजना राबवण्यात येतात, पण अर्ज केल्यानंतर ही प्रकरणे वर्षानुवर्षे प्रलंबित राहतात. विशेषतः अंध, अपंग, मतिमंद व कर्णबधीर बांधवांना वारंवार हेलपाटे मारावे लागतात. अर्ज सापडत नाही, पुन्हा अर्ज करा अशा कारणांनी लाभार्थ्यांची फसवणूक होत असल्याचा आरोप संघटनेने केलाय. योजना क्रमांक दोन अंतर्गत वर्षभरापूर्वी अर्ज केलेल्या दिव्यांगाच्या फाईल्स अद्याप निकाली निघालेल्या नाही. समाज कल्याण विभागाच्या या हलगर्जीपणाविरोधात संघटनेने दिव्यांग अधिकार कायदा दोन हजार सोळाच्या उल्लंघनाचा मुद्दा उपस्थित केला.